गेल्या काही दिवसांपासून देशभरात दोन मोठ्या सभांची जोरदार चर्चा सुरू आहे. एक सभा तमिळनाडूच्या मदुराई या ठिकाणी भरली, जिथे दक्षिणेचा सुपरस्टार Thalapathy Vijay यांनी आपल्या राजकीय प्रवासाची पहिली पायरी टाकली. दुसरी सभा मात्र महाराष्ट्राच्या जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी या गावात झाली, जिथे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झगडणारे Manoj Jarange पाटील यांनी लाखो लोकांना सोबत घेत इतिहास रचला. या दोन सभांची तुलना सतत केली जाते, पण खरा विक्रम कोणाचा याबाबत लोकमत विभागलं आहे. तमिळनाडूतल्या सभेबद्दल बोलायचं झालं तर ते राज्य नेहमीच चित्रपटसृष्टी आणि राजकारणाच्या नात्यामुळे ओळखलं जातं. MGR, Karunanidhi, Jayalalithaa अशा अनेक कलाकारांनी सिनेमातून थेट सत्तेपर्यंत मजल मारली आहे. त्याच पद्धतीने आता विजयने देखील आपल्या चाहत्यांच्या प्रेमाला राजकीय रूप दिलं आहे. जानेवारी 2025 मध्ये त्याने PVK नावाचा पक्ष स्थापन केला आणि काही दिवसातच मदुराई येथे भव्य सभा घेतली. या सभेसाठी मोठं मैदान सजवलं गेलं होतं. अत्याधुनिक ध्वनिसंस्था, प्रचंड स्टेज आणि विजयच्या पोस्टरांनी गजबजलेलं वातावरण तयार झालं होतं. वृत्तसंस्थांच्या अंदाजानुसार 5 ते 7 लाख लोक सभेला जमले होते. लाखो चाहत्यांनी केवळ आपल्या आवडत्या स्टारला पाहण्यासाठी गर्दी केली होती. विजयच्या भाषणात बेरोजगारी, तरुणांचं भविष्य, शिक्षण आणि जातीपातीच्या राजकारणावर त्याने थेट हल्ला चढवला. त्याने केंद्र सरकारलाही आव्हान दिलं आणि तमिळनाडूच्या नव्या राजकीय पर्वाची सुरुवात झाल्याचं भासवलं. सोशल मीडियावर त्याच्या भाषणाचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि Thalapathy Vijay इन पॉलिटिक्स हा हॅशटॅग ट्रेंडिंगमध्ये आला. दुसरीकडे महाराष्ट्रातलं चित्र पूर्ण वेगळं होतं. मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि समाजात अस्वस्थता वाढत चालली आहे. या पार्श्वभूमीवर साधा कार्यकर्ता म्हणून ओळखले जाणारे Manoj Jarange पाटील आंदोलनाचे प्रमुख नेते बनले. त्यांनी लोकांच्या वेदना जाणून घेतल्या आणि त्याला आवाज दिला. 14 ऑक्टोबर 2023 रोजी अंतरवली सराटी येथे झालेली सभा ही इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली जाईल अशी होती. सभास्थळ 100 एकरांवर पसरलेलं होतं, पण त्याच्या चारही बाजूंनी 400 एकरांवर गाड्यांचा महासागर तयार झाला होता. धुळे सोलापूर महामार्गावर 15 ते 20 किलोमीटरपर्यंत फक्त वाहनांच्या रांगा होत्या. पोलिसांचा अंदाज, पत्रकारांच्या रिपोर्ट्स आणि सामाजिक संघटनांच्या नोंदी पाहता जवळपास 1 कोटी लोक या सभेला जमले होते. एवढा प्रचंड जनसागर पाहून अनेकांनी याला जगातला पहिला खरा महामोर्चा असं नाव दिलं. तमिळनाडूत विजयची सभा त्याच्या स्टारडमवर उभी होती. लोक सिनेमातील नायकाला प्रत्यक्ष पाहण्यासाठी जमले होते. पण अंतरवली सराटीतली सभा वेगळी होती. तिथं आलेले प्रत्येकजण आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या न्यायाच्या मागणीसाठी आले होते. विजयच्या सभेसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च झाला होता. भव्य तयारी, मंच, सजावट, लाईट्स आणि पोस्टर्स यात लाखो रुपये खर्च झाले. पण जरांगे पाटलांच्या सभेत लोक स्वतःच्या खर्चावर आले. गावोगावातून लोकांनी आपली जेवण आणली, आपापल्या गाड्यांमधून प्रवास केला आणि कोणत्याही मोबदल्याशिवाय लाखोंनी हजेरी लावली. माध्यमांच्या कव्हरेजमध्ये देखील फरक जाणवला. विजयची सभा मुख्यतः दक्षिण भारतात चर्चेत राहिली आणि तिथल्या मीडियाने तिला जास्त महत्त्व दिलं. पण जरांगे पाटलांची सभा केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता देशभर चर्चेत आली.
राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांनी या महासागराची दखल घेतली. तरीसुद्धा काही जणांचं मत होतं की विजयच्या सभेला ज्या प्रमाणात ग्लॅमराईज केलं गेलं, तितकं जरांगे पाटलांच्या सभेला मिळालं नाही. सोशल मीडियावर लोकांनी याबाबत नाराजीही व्यक्त केली. दोन्ही सभांची तुलना केली तर विजयच्या सभेला 5 ते 7 लाख लोक आले असं म्हटलं जातं, तर जरांगे पाटलांच्या सभेला 80 लाख ते 1 कोटी लोक जमले असं मानलं जातं. लोकसंख्येच्या दृष्टीने बघितलं तर हे प्रमाण प्रचंड आहे. विजयच्या चाहत्यांनी त्याला भविष्यातला मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं, तर मराठा समाजाने जरांगे पाटलांना खऱ्या अर्थाने आपला नेता मानलं. विजयचं आकर्षण सिनेमातील स्टारडममुळे होतं, तर जरांगे पाटलांचं नेतृत्व लोकांच्या दुःखद कथा आणि हक्काच्या लढ्यामुळे घडत होतं. या दोन्ही सभांमधून वेगवेगळे संदेश मिळाले. विजयची सभा तमिळनाडूच्या राजकारणाला नवा अध्याय देणारी ठरली, पण जरांगे पाटलांची सभा ही केवळ सभा नव्हती, ती होती समाजाचा आवाज, न्यायासाठीचा हक्काचा लढा आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातली मोठी नोंद. आजही लोक विचारतात, खरा विक्रम कोणाचा? विजयच्या सिनेमाई लोकप्रियतेचा की जरांगे पाटलांच्या जनांदोलनाचा? याचं उत्तर काळ देईल. मात्र एवढं निश्चित आहे की महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने दाखवलेली ताकद ही भारतीय इतिहासातल्या सर्वात मोठ्या सभांपैकी एक होती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? Thalapathy Vijay चा करिश्मा जास्त प्रभावी आहे का, की Manoj Jarange पाटलांचा लढा जास्त ऐतिहासिक आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. आणि हो, अजून अशा माहितीपूर्ण आणि सत्य घटनांवर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.